पारनेर तालुक्यातील निघोज येथे रामदास बाबा दुसाने यांच्या 19व्या पुण्यस्मरण निमित्ताने दुसाने बाबा महाराज यांच्या पर्णकुटी परिसरात अखंड हरिनाम सप्ताह निमित्ताने लामखडे महाराज यांच्या हस्ते वीणापूजन करण्यात आले. यावेळी पर्णकुटी असलेल्या रामदास बाबा दुसाने महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्टचे कोषाध्यक्ष तसेच मळगंगा कंस्ट्रक्शनचे संस्थापक अध्यक्ष अमृता शेठ रसाळ, भाऊसाहेब कोल्हे, अनिल कोल्हे, सुनील कोल्हे, दत्तात्रय वायकर, किसन विश्वासराव, अल्पसंख्याक समाजाचे नेते भगवान भालेकर, पारनेर तालुका मराठी पत्रकार संघाचे मार्गदर्शक दत्ताजी उनवणे, कचरू महाराज वरखडे आदींच्या हस्ते करण्यात आले. भाऊसाहेब कोल्हे व यांच्या सहकार्यांनी रामदास बाबा दुसाने महाराज यांचा पुण्यस्मरण कार्यक्रम गेली 18 वर्षापासून सुरू करून या भागात धार्मिक संस्कृती रुजवण्यासाठी योगदान दिले आहे. धार्मिक संस्कृती वाढवण्यासाठी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. आज देशात अराजकता वाढली असून जातीभेदाचे राजकारण सुरू आहे. सर्व समाज बांधव एकच असून आपण सर्व हिंदू जनजागृती करीत असल्याचे लामखडे महाराज यांनी भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल कोल्हे यांनी केले, तर आभार सुनील कोल्हे यांनी मानले.